Ambegaon तालुक्यासह खेड, शिरूर, शिक्रापूर, रांजणगाव या भागात मंदिरात चोरी करणाऱ्या सराईत गुन्हेगाराला जेरबंद करण्यात पारगाव कारखाना पोलिसांना यश आले असून पोलिसांनी एकूण 4 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. अटक आरोपीकडून 11 मंदिरात चोरी केल्याच्या गुन्ह्याची उकल झाली असल्याची माहिती पारगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नेताजी गंधारे यांनी मंगळवार दिनांक 6 रोजी ही माहिती दिली. गेल्या काही दिवसांपासून आंबेगाव तालुक्यातील मंदिरामध्ये चोरीच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. पारगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीतही अनेक मंदिरामध्ये चोऱ्या झाल्याने सदर घटनांचा तपास पारगाव पोलीस करत होते. चोरीचा तपास सुरू असताना काही CCTV footage तपासले असता एक व्यक्ती चोरी करत असल्याचे आढळून आला. गोपनीय बातमीद्वारा मार्फत CCTV मधील व्यक्ती ही विनायक दामू जिते असल्याची खात्री झाली. सदर व्यक्ती ही सराईत गुन्हेगार असल्याची खात्री झाल्याने व तो शिक्रापूर येथे येणार असल्याची माहिती मिळताच पारगाव पोलिसांनी शिक्रापूर येथे जाऊन शिताफीने त्याला ताब्यात घेतले. त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने मंदिरात चोरी केल्याची कबूल केली. त्यांनी त्याचे नाव विनायक दामू जिते, राहणार कानूर मेसाई, तालुका शिरूर असे सांगितले. त्याच्याकडे अधिक तपास केला असता त्याने शिंगवे येथील भैरवनाथ जोगेश्वरी मंदिर, लाखणगाव येथील देवीचे मंदिर, मांदळवाडी येथील हनुमान मंदिर, जारकरवाडी येथील बोल्हाई मातेचे मंदिर या मंदिरातील चोरी केल्याचे सांगितले. तसेच शिक्रापूर हद्दीत राऊतवाडी येथील श्रीनाथ म्हसोबा मंदिर, कवठे यमाई येथील वडजाई माता मंदिर, खेड राजगुरुनगर हद्दीतील कनेरसर येथील यमाई जुने ठाणे मंदिर, शिरूर संविधाने येथील काळूबाई मंदिर, रांजणगाव फंडवस्ती येथील तुकाई माता देवीचे मंदिर, घोडेगाव शिंदेवाडी येथील खंडोबा मंदिर व कळमजा देवी मंदिर तसेच नगर जिल्ह्यातील सुपा येथील तुकाई मंदिर, वाडगे गव्हाण पारनेर व नगर MIDC येथील श्री खंडोबा मंदिर, शिवमल्हार गड, पिंपळगाव माळी या ठिकाणी रात्रीच्या वेळी चोरी केले असल्याचे कबूल केले. या कारवाईत पोलिसांनी मंदिरातून चोरी केलेल्या समया, घंटा, देवीचे दागिने, रोख रक्कम असा एकूण 4 लाख मुद्देमाल जप्त केला आहे. ही कामगिरी पोलीस अधीक्षक पंकज देशमुख, अपर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, उपविभागीय पोलीस अधिकारी खेड विभाग अमोल मांडवे, पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर, स्थानिक गुन्हे शाखा पुणे ग्रामीण यांच्या मार्गदर्शनाखाली पारगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नेताजी गंधारे, पोलीस उपनिरीक्षक भाऊसाहेब लोकरे, पोलीस हवालदार अमोल वडेकर, अविनाश कालेकर, दत्तात्रय जढर, देवानंद किरवे, अजित मडके, शांताराम सांगडे, रमेश इचके, संजय माळवे, मंगेश अभंग, चंद्रकांत गव्हाणे, नवनाथ राघे, गजानन डाके, ओमनाथ तुमकुटे, राजेश उतळे यांनी त्यांचे सहकार्यांनी केले आहे. स्थानिक गुन्हे शाखा विक्रम तापकीर, निलेश सुपेकर, मंगेश तिगळे यांनी आरोपीला पकडण्यासाठी प्रयत्न केले. पोलीस मित्र रामभाऊ वाळुंज, लाखनगाव येथील पोलीस पाटील कल्पना बोऱ्हाडे यांनी पोलिसांना हे सहकार्य केले आहे.